बापरे, शहरात सगळ्या आधी.
त्यांच्या दोन गटामध्ये वाद झाला, त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल आहे. दोन ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आज त्यांनी त्यांच्या तपासाबद्दल त्यांना ज्या शंका होत्या, काही त्यांचं म्हणणं मांडायचं होतं, त्या संदर्भात आज त्या ठिकाणी ते आले होते. त्यांची भेट, माझी भेट घेतलेली त्यांनी त्यांचे जे म्हणणं ते मी ऐकून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे पुढची तपासाची दिशा काय असेल ते तसं तपासी अधिकारी यांना वगैरे मी त्या तपास काय काय करायला पाहिजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आणि त्यांचं समाधान झालेलं आहे. तपास त्या पुढे त्याप्रमाणे पुढचा तपास होईल, लवकरच त्याचं सगळं होईल आणि कारवाई पूर्ण कारवाई केली जाईल. म्हणणं आहे की आरोपी अटक करणं आहे. त्यांनी जे जे मुद्दे मांडले होते, त्यांना जे धमक्या येतात किंवा व्हिडिओ त्यांच्यासाठी व्हायरल केले जातात, त्या व्हिडिओबद्दल पण कारवाई करा, त्याच्याबद्दल पण तपासी अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत. ते सगळे व्हिडिओ वगैरे ताब्यात घेऊन त्याप्रमाणे पुढील कारवाई आणि त्याप्रमाणे त्यांचे जबाब वगैरे नोंदवणं आणि ते पुराव्यादाखल ताब्यात घेणं हे सगळं त्यांना सूचना मी दिलेल्या आहेत.
हमें आश्वासन दिया है सर ने, हमें आश्वासन दिया है सर ने कि दो दिन में उनके ऊपर अच्छी कड़ी से कड़ी शा, हाँ शाम तक के कार्रवाई की जाएंगी। और हम सर के आश्वासन से अभी यहाँ से वापस जा रहे हैं, है ना। अगर कल तक के, हम तो बोल रहे हैं हमारे तरफ से, कल तक के अगर उनके ऊपर कोई कार्रवाई नहीं हुई तो हम और ज़्यादा से ज़्यादा उपस्थिति संख्या में सनातन
हमारे सनातन धर्म
धरण आंदोलन.
धर्म के जितने भी लोग हैं एकत्रित करके हम उनके खिलाफ उपोषण करेंगे, है ना। जय श्री महाकाल।
जय श्री महाकाल. तो धर्मपरिवर्तनाचा विषय होता तो आम्ही सरांकडे मांडलेला आहे. ए सी पी सर आले होते आणि त्यांनी आम्हाला दिलासा दिला की संध्याकाळपर्यंत आम्ही कारवाई की करू. त्यांच्या शब्दांवर आम्ही मान ठेवून आज आमचं जे आंदोलन होतं ते इथेच थांबवत आहे. आणि सरांनी मला म्हटलं की त्यांना आम्ही अटक करू, संध्याकाळपर्यंत वेळ दिलेला आहे. जर त्यांना संध्याकाळपर्यंत अटक नाही केलं त्याच्यानंतरचं आंदोलन आम्हाला काय करायचं ते आम्ही आमच्या हिंदू सकल हिंदू समाजाकडून करू.